हॅलो
गुलाब बोलतो साहेब, गुलाब बोलतो.
गुलाबराव, मी इथं शेवगावला आहे. आता इथल्या लोकांनी म्हटलंय की पाणी पुरवठा योजना जी आहे
नगरोत्थानमधून मंजूर आहे साहेब, ती योजना मंजूर आहे नगरोत्थानमधून.
त्याच्यामध्ये काय त्रुटी आहे? त्रुटी
मी लगेच आचारसंहिता आठवड्यावर मिटिंग घेऊन लगेच करून टाकतो.
हा, त्रुटी दूर करा आणि करून टाका. मी बघा शब्द देऊ नये ना,
100%, 100%.
चला तुमचं उदय सामंतजी,
हो सर.
मी इथे आता शेवगाव मध्ये आलो. शेवगाव तिथं 2.5-3 वर्षापूर्वी काकडे म्हणून आहेत आपले जनशक्तीचे शिवाजीराव काकडे यांनी 7-12 उतारा सह सगळं दिलंय आणि 250 हेक्टर जमीन इथं आहे, उतारे पण दिलेले आहेत. तर तुम्ही ताबडतोब याच्यावर निर्णय घ्या. MIDC.
MIDCच्या निमित्तानं त्यांनी सातबारे आपल्याकडे दिलेले आहेत, मागणी पण केली. फक्त शेतकऱ्यांच्या जमिनीचा दर ठरवायचा आहे, ते हायपॉवर कमिटीमध्ये आहे. ते 15-20 दिवसामध्ये हायपॉवर कमिटी सचिव लावतील, शेतकऱ्यांच्या जमिनीचा दर फायनल होईल आणि तिथं साहेब आपण दिलेल्या आदेशाप्रमाणे MIDC नक्की होईल.